सगळ्यांना, तर आज मी करणार आहे स्पेशल बिर्याणी. तर तुम्हाला दाखवते आता बिर्याणीमध्ये काय काय घेणार आहे. तर बघा, इथं टोमॅटो चिरले असं उभं, कांदा चिरलाय, कोथिंबीर, इथं सुहाना घरकुल आणि कांदा लसूण मसाला, गिरवी मसाला आहे आणि ही बिर्याणी मसाला.
गिरवी मसाला,
इथं वाटण घेतलंय थोडंसं आणि आणि इथं चिकन घेतलंय बघा. आणि इथं आपला स्पेशल तांदूळ घेतलाय अर्धा किलो. आणि इथं घेतलंय पातेलं. ह्या पातेल्यामध्ये आपण हे करणार आहे. आणि ही आहे खडा मसाला.
ती पावडर पण आणली दाखव.
कुठली पावडर?
टेस्टिंग पावडर
आणली का?
ह्यात नाही की.
टाकली.
डालड्याची करायची कसली?
नाही, तेलाचे.
थोडी मिक्स कर की दोन्ही.
टाक कर मग. तर ह्याच्यामध्ये घेणार आहात.
कांदा थोडा टाक त्यात.
नको हे परत आळल्यावर चांगलं लागत नाही.
गरम गरम खायची का?
इथं तेल टाकून घेतलंय बघा आता.
ए पोरा, काय आहे ती? टेस्टिंग पावडर होती की.
असं की. मग ह्याच्यात टाकू.
वडापाव खाल्ला ना ताई?
हा.
कांदा लाल भात.
कांदा टाकून घेतलाय बघा आता.
काय रे, नशिबाला पोरगी लागते बघा. नाही ती वस्तू करून देते. आणि काय ना कोणत्या गोष्टीत नरम नाही बघा.
तर बघा इथं कांदा का काय लाल भडक भाजलाय.
आता टोमॅटो टाकून घेऊया.
इथं चिकन शिजवून ठेवलेलं होतं एवढं.
भाजलंय, त्याला टाकून.
मम्मी, ह्या इकडे दाखव की.
आता ह्याच्यात खडा मसाला टाकून घेते.
इथं दाखव की.
खडा मसाला भाजून घेतला.
खरं अगं.
मसाला भाजून घेतलाय. आता ही टाकूया आपण.
दिसते का गं?
हो.
क्लिअर हा.
हो या.
थोडं आले.
लय दिसतंय.
मसाला भाजून निघतो बघा चांगला याच्यात. चिकनचा रस्सा आणि ते टाकते चिकन.
हे टाक कवा टाकायचं?
आता हलवून घेते बघा सगळा मसाला.
हळद टाकली बाळा. बनव तुझ्या हिशोबाने.
आता तांदूळ टाकते बघ धुवून, हलवून घेते मग.
<laughs> नाही की का भाव आहे का पडद्याच्या आत न बघते ते.
बीपी हो.
बघा बघा भाव काय म्हणते ते. काय म्हणताय भाव?
खाल्लं असतं पण आता काय जेवलो की मी.
आज जेवा की मग थोडं आता.
पचकाच झालं का आता काय लय अवघड झाला हो.
हे कशाचा पचका आहे?
नाही आता नाही. ए पुरे, मला सकाळी टिकून ठेव हा.
ठेवते की.
आताच काय खायचे असले तर खावा.
आता जेवण केलं मी. खाल्लं असतं पण जेवण केलं.
आपल्यात पकड नाही आज, माझ्या लक्षातच नाही आणायची. धर की. हं.
पाणी घेतलं बघा वरती.
गार पाणी ओतलं का? कोथमीर टाकीत आहे थोडी.
टाकते की वरून.
होता नाही थोडं होत तेवढं.
मीठ राहिलं.
इलाची फुली नाही होता येत, त्याशिवाय ते रसच उतरत नाही. फोडून टाकायचं असते. म्हणजे रस उतरतो ना. कोथमीर टाकून दाखव त्यांना.
बाबुडी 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 बाबुडी, तिकडे बघा बाळा. ए नकले पोरे.
कप कर कप कर.
त्या पात्र्यात बसलं नाही म्हणून नका तायडा आणि ह्या मोठ्या पात्र्यात टाकला आहे का? कसले?
गोर गरिबाची.
मला दाखव.
ते बघा आता भाजी करायची. तर बघा मी इथं सगळं सामान काढून घेतलंय. आता टाकते ह्याच्यात तेल. हिरवी केलेली आहे आपण, ही टाकून घेऊ.
बारीक गॅस.
काढायचे सूप, त्याच्यामुळे आता मी चटणी काय टाकत नाही, नंतर टाकणार आहे. हे आहे गिरवी मसाला, चिकन गिरवी मसाला, खडा मसाला,
थोडंसं तीळ,
घरकुल,
बरं आहे बघा, किती वाजले?
सुहाना.
येडा लागला.
तर आता मी सगळं भाजून घेते बघा. मसाला भाजले बघा सगळं टाकते. सूप काढायला मिठातलं आहे बरं काय.
त्याची टंगडी काढ एक. तर ती लेग पीसला का टंगडी म्हणता बा. बस बस, लय झालं. कोण खायचं इतकं? तर काही मिठातलं काढून ठेवलंय असं. आणि आता ह्याची चटणी टाकेल ते. हां, टाक.
आता वरणच टाकणार आहे बघा चटणी.
टाकली. तर बिर्याणीचं तसं चाललंय तिकडं. मी आता घेते दोन भाकरी करून. म्हणजे फत्ते काम. कसं काय दिसतंय खतरनाक. नुसतं सूप आहे बरं काही. आणि तुम्ही म्हणता कशाचं आहे, टंगडी आहे म्हणजे टंगडी म्हणजे चिकन. काय दाखव कसलं घटमुट कालवण केलंय बघा. चिकन दाखव घे.
ये चिकन है.
बघा नाद खुळं आहे असं वाटतं की बघूनच तोंडाला पाणी सुटलंय बघा. सुग्रण माझी.
तर आता आम्ही घेणार आहे आता भाकरी करून, तर तुम्हाला जेवताना दाखवणार आहे बघा.